मित्रांनो नमस्कार, मी मृणाल कुलकर्णी आणि तुम्ही पाहत आहात Nagar News twenty four हे यूट्यूब चॅनल. मित्रांनो, विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी चांगलीच सुरू आहे. जिल्ह्यातील अनेक ठिकाणी तिरंगी बहुरंगी अशा लढती रंगलेल्या आहेत. नगर शहराचा विचार केला तर महायुतीकडून आमदार संग्राम जगताप हे उभे असून विरोधात महाविकास आघाडीकडून माजी महापौर अभिषेक कळमकर हे उभे आहेत. दोघेही तगडे उमेदवार असून दोघांमध्येही तुल्यबळ लढत पाहायला मिळणार आहे. शिर्डी मतदारसंघात महायुतीकडून भाजपाचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या विरोधात काँग्रेसकडून प्रभावती घोगरे आणि अपक्ष उमेदवार राजेंद्र पिपाडा उभे आहेत. सगळेच तगडे उमेदवार असून तुल्यबळ लढत पाहायला मिळणार आहे. पारनेरमध्येही महाविकास आघाडीने राणी लंके यांना उमेदवारी दिली आहे. त्यांच्या विरोधात महायुतीकडून काशीनाथ दाते यांना उमेदवारी दिली आहे. तर इतरही अपक्ष उमेदवार आहेत. येथेही सगळेच तगडे उमेदवार असून तुल्यबळ लढत पाहायला मिळणार आहे. श्रीगोंदेमध्ये महायुतीकडून विक्रम पाचपुते तर महाविकास आघाडीकडून अनुराधा नागवडे यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. राहुल जगताप हे देखील अपक्ष उभे आहेत. येथेही सगळेच तगडे उमेदवार असून तुल्यबळ लढत येथे सुद्धा पाहायला मिळणार आहे. राहुरीमध्ये महाविकास आघाडीने आमदार प्राजक्त तनपुरे यांना उमेदवारी दिली आहे. त्यांच्या विरोधात महायुतीकडून माजी आमदार शिवाजी कर्डिले हे उमेदवार आहेत. येथेही सगळे तगडे उमेदवार असून येथे सुद्धा तुल्यबळ लढत पाहायला मिळणार आहे. कर्जत जामखेडमध्ये देखील महायुतीकडून भाजपाचे आमदार राम शिंदे तर महाविकास आघाडीकडून विद्यमान आमदार रोहित पवार यांनाच उमेदवारी दिली आहे. येथेही दोघे तगडे उमेदवार असून तुल्यबळ लढत पाहायला मिळणार आहे. शेवगाव पाथर्डीत महायुतीकडून भाजपाच्या विद्यमान आमदार मोनिका राजे निवडणूक रिंगणात आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षानं प्रताप ढाकणे यांना पुन्हा उमेदवारी दिली आहे. यासोबतच चंद्रशेखर घुले, हर्षदा काकडे यांनी देखील उमेदवारी अर्ज भरलेत. येथेही सगळेच तगडे उमेदवार असून तुल्यबळ लढत पाहायला मिळणार आहे. संगमनेरमध्ये बाळासाहेब थोरात हे काँग्रेसचे उमेदवार आहेत. विरोधात शिंदे गटाने अमोल खताळ यांची उमेदवारी जाहीर केली आहे. थोरात यांचा हा बालेकिल्ला समजला जातो. त्यांचे कार्य आणि राजकीय होल्ड मोठा आहे. ते निवडून आले तर मुख्यमंत्री देखील होऊ शकतात असं म्हटलं जातं. खताळ हे देखील काही कमी नाहीत. येथेही सगळेच तगडे उमेदवार असून तुल्यबळ लढत पाहायला मिळणार आहे. नेवासा मतदारसंघात महाविकास आघाडीचे ठाकरे गटाचे आमदार शंकरराव गडाख पुन्हा एकदा मैदानात आहेत. त्यांच्या विरोधात शिंदे गटानं महायुतीकडून विठ्ठलराव लंघे यांची उमेदवारी जाहीर केली आहे. सोबतच माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे यांनी देखील उमेदवारी अर्ज भरलाय. येथेही सगळेच तगडे उमेदवार असून तुल्यबळ लढत पाहायला मिळणार आहे. अकोल्याचा विचार केला तर येथेही महायुतीकडून आमदार डॉक्टर किरण लहामटे, महाविकास आघाडीकडून अमित भांगरे आणि वैभव पिचड हे अपक्ष आहेत. येथेही सगळे तगडे उमेदवार असून दोघांमध्येही तुल्यबळ लढत पाहायला मिळणार आहे.
मित्रांनो, हे सगळं चित्र तुमच्या समोर आहे. आम्ही आमच्या Nagar News twenty four चॅनलच्या माध्यमातून सर्व मतदारांना आवाहन करतो की मतदान करणं हा लोकशाहीने दिलेला अधिकार आहे. सर्वांनीच मतदान करावं. जे उमेदवार उभे आहेत ते सगळेच खास, विशेष आणि विकास कामं करणारेच आहेत. सगळेच एकमेकास तोडीस तोड आहेत. तुम्ही सर्व मतदार तुम्हाला योग्य वाटेल त्याच उमेदवाराला मतदान करावं आणि लोकशाही बळकट करावी. धन्यवाद.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.